नमस्कार सर्वांना. थंबनेलनुसार तुम्हाला दिसलंच असेल की आज आपण रानभाजी गोळा करायला जाणार आहोत. तेव्हा सोबत काय काय घडलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळपासूनच ठरवलं होतं की आज रानभाजी बघायला जायचं आहे, म्हणजेच आणायला जायचं आहे. वातावरण पावसाचे असल्यामुळे निघायलाही उशीर झाला आणि रस्त्यामध्येच असा छान एक पक्षीसुद्धा मला दिसला. अतिशय छान असा आवाज आहे, तुम्ही ऐका. त्यानंतर समोर जाता जाता विधारा म्हणजे समुद्रवेलचा सुद्धा एक म्हणजे झाड दिसले. तर या पानांची रेसिपी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे विधाराचे झाड आहे, तसे समुद्रवेलाचे. याची रेसिपी खूप छान होते, म्हणजेच वड्या खूप छान होतात, ते मी बनवल्या. ते झाड पण तुम्हाला दाखवायचे होते म्हणून मग मी दाखवले. जाताना रस्त्यामध्ये थोडा वेळ थांबावं लागलं, कारण की तिकडच्या साईडने अशा पद्धतीने गाई म्हशी वगैरे येणं सुरू होते. तर जाता येत नव्हतं, कारण की भाजी आणायला जायचं म्हणजे स्वच्छ ठिकाण शोधावं लागतं. तर या सर्वांना जाऊ दिल्यानंतरच मग समोर आम्ही जायला निघालो. तर जाताना फुलपाखरू वगैरेही खूप दिसले. मग एक शेत दिसलं की तिथे असं एक छान असं रान होतं, तिथे कोणीही नव्हतं आणि अशा ठिकाणी स्वच्छ ठिकाणचीच भाजी मी गोळा करण्याचा प्रयत्न केला. हवाही खूप होती. तर ही रानभाजी मी एवढी गोळा केली, कारण की स्वच्छ ठिकाणची घ्यावं लागते, कोवळी घ्यावं लागते आणि जी पचायला चांगली लागेल आणि चवीलाही व्यवस्थित वाटेल अशी शोधून शोधून ही भाजी तोडावी लागते. ही रानभाजी आहे. रानभाजी महोत्सवामध्ये टाळका भाजीचं खूपच छान असं महत्त्व सांगितलं होतं. त्याचबरोबर या भाजीला तरोटा असेही म्हणतात. पावसाळ्यामध्ये सर्वप्रथम निघणारी दोन पानाची भाजीच करावी लागते असं म्हणायचे. माझी आजी ही भाजी करायची, त्यासाठी अशी छोटी छोटी भाजी मी निवडली आणि अशाच पद्धतीची तोडण्याचा प्रयत्न केला. पुन्हा घरी जाऊन ती व्यवस्थित स्वच्छ करता येते. या भाजीचा व्हिडिओ नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवर येईल. तर हे भाजी गोळा करताना अशा पद्धतीने मी गोळा केली. त्याचबरोबर वाघाटे आणि कटुले ची ही भाजी आपण करतो. तर वाघाट्याच्या भाजीचा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आलेला आहे. मी दोन्हीही व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कटुल्यांचा येईल आता. तर अशी ही भाजी मी गोळा केली. खूप वेळ जातो, कारण की प्रत्येक भाजी ही थोडी थोडी तोडावी लागते, मोठी इथे नको आहे, तर छोटी छोटीच भाजी घ्यावी लागते. बाजूला आहे खूप मोठी, पण ती नको आहे, कारण की ती उग्रवास देते आणि त्याची भाजीही छान होत नाही. यासाठी छोटी छोटी भाजी मी तोडून घेतलेली आहे. हे शेत आहे आणि शेताच्या बाजूला बांध आहे, तर बांधावरचीच ही भाजी आपल्याला घ्यायची होती.
कारण की गवतामध्ये शोधायला खूप भारी जातं. तर अशा पद्धतीने छान मऊ लुसलुशीत भाजी आम्ही तोडून घेतलेली आहे. तुम्हाला ही भाजी आवडते का नक्की सांगा आणि व्हिडिओ नक्की येईल. तर आजचा हा मिनी भाजी आणण्याचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.